बघा, गोपाळने 15,000 रुपये रक्कम दसादशे 12 दराने 5 वर्ष मुदतीसाठी व्याजाने घेतली तर त्याला एकूण किती सरळ व्याज द्यावं लागेल? हा साधा आणि सोपा प्रश्न. सरळ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये असे अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. सोडवण्यासाठीचं सूत्र सरळ व्याज बराबर म द क गुणिला स्वरूपात छेदस्थानी 100. प्रश्न सरळ व्याज किती द्यावं लागेल? इथं मुद्दल आहे 15,000 सर, व्याजाचा दर सुद्धा दर्शवला 12 आणि मुदत 5. हे क म्हणजे मुदत, म म्हणजे मुद्दल, छेदस्थानी 100. इथे 2 शून्यासाठी 2 शून्य घालवा, 150 गुणिला 12 गुणिला 5, 150 गुणिला 12 पंच 60. आता हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, 6 0 0 6 पंच 30 0 हातचा आला, हातचे आले 3, 6 1 6 3 9 हजार रुपये. प्रश्न, त्याला एकूण किती सरळ व्याज द्यावं लागेल? गोपाळला एकूण 9,000 रुपये सरळ व्याज द्यावं लागेल. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, उत्तर. ओके. सरळ व्याज ही माझी प्लेलिस्ट, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.